सविस्तर बघूयात ठाकरेंचं मातोश्री टार्गेटवर असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे कंट्रोल रूमला एक फोन कॉल आला आणि त्यातून मातोश्रीवरच्या कटाबद्दल माहिती दिली गेली मुख्य म्हणजे मुंबई गुजरात ट्रेन प्रवासातल्या एका प्रसंगाचा उल्लेख यात केला गेला बघूयात काय आहे हे प्रकरण मातोश्री नेमकी कुणाच्या रडारवर आली आहे याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट मातोश्री हे नाव ठाऊक नसलेला मुंबईकरच काय महाराष्ट्रात एखादाच असेल जिथून आलेला आदेश मुंबई महाराष्ट्र काही क्षणातच शटर डाऊन करायचा आंतरराष्ट्रीय राजकारण सुद्धा अनेकदा ठवळून निघायचं तेच बाळासाहेबांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री समोर काही समाजकंटकांचा कांड करण्याचा कट आहे महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला आलेल्या एका फोननं खळबळ माजली ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेरील सुरक्षेत आता वाढ करण्यात आली आहे आज सकाळी नियंत्रण कक्षाला जो फोन आला होता या फोनमध्ये असं सांगण्यात आलं होतं की मुंबई ते गुजरात या ट्रेनमध्ये काही तरुण आहेत हे चर्चा करत होते उर्दू भाषेत आणि या चर्चेमध्ये मातोश्री बाहेर मोठा कान करण्याचा उल्लेख त्यांनी केला असल्याची माहिती नियंत्रण कक्षाला मिळाली होती त्यानंतर मुंबई पोलीस असेल राज्यातील सर्व सेवादल असतील हे सतर्क झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मातोश्री बाहेरील ही सुरक्षा यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे गर्व से कहो हम हिंदू है अशी गर्जना करत पाकिस्तान विरोधी भूमिका घेणारे देशाविरोधात आणि हिंदुत्वा विरोधात हिंदु भूमिका घेणाऱ्यांचा आपल्या भाषणातून व्यंगचित्रातून समाचार घेणारे दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचं निवासस्थान असलेलं मातोश्री कायमच दहशतवाद्यांसह विरोधकांच्या निशाण्यावर राहिलंय मात्र मुंबई पोलिसांच्या चोवीस तास खड्या पहाऱ्यामुळे आजवर त्यांचे काळे मनसुबे अधुरेच राहिलेत बाळासाहेबांच्या निधनानंतर शिवसेनेची सूत्र उद्धव ठाकरे आणि नातू आदित्य ठाकरेंकडे आली त्यानंतर शिवसेनेच्या पडझडीचा घटनाक्रम सगळ्यांनी पाहिलाय तरी आजही मातोश्रीभोवती समर्थकांचा गलका होतोच आणि देशाचं राजकारणही मातुश्री भोवती फिरत असत या धक्कादायक बातमीनंतरही अनेक पडसाद उमटत आहेत समर्थकांनी प्रश्न उपस्थित करत सरकारला धारेवर धरले ज्या सरकारनं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची माननीय आदित्यजींची माननी आमच्या वहिनी साहेबांची सगळ्यांची सिक्युरिटी कमी केली तुम्ही एक पा की इवन उत्तर प्रदेशमध्ये जरी योगी आदित्यनाथाचं सरकार असलं तरी माननीय पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादवांची सिक्युरिटी कमी नाही झाली त्यांची असलेली सुरक्षा व्यवस्था सुद्धा कमी करण्याचं कांड या सरकारमधल्या मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादन होत आहे ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे महाराष्ट्रामध्ये जे डाऊटफुल सरकार आहे त्यांची नाही ते सुडाना पेटलेलं सरकार आहे ही जबाबदारी केंद्र सरकारची आहे ज्या पद्धतीनं ठाकरे कुटुंबाचं संरक्षण शिवसेना नेत्यांचं संरक्षण काढून घेतलेलं आहे त्याच्यामुळे ही सगळी जबाबदारी उद्या भविष्यात काय घडलं तर ही या केंद्राची आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याची आहे तर त्या टीकेला दे प्रत्युत्तर देत विरोधकांनी हा बनाव असल्याचा संशय व्यक्त केला आहे आणि कुटुंब या उद्धव ठाकरेला मानेच्या बसलेला मच्छर मारता येत नव्हता त्याच्याकडे वाकड्या नजरेने आता कोण बघणार कोणाला एवढा वेळ आहे कदाचित घरातून करून घेतला असेल आणि धमकी म्हणून स्वतःची सुरक्षा वाढवण्याची प्रयत्न असेल गुजरात मुंबई एक्सप्रेस मध्ये उर्दूतून घडलेला हा तथाकथित संवाद ऐकणाऱ्यानं नियंत्रण कक्षाला दिलेले टीप या दाव्यात किती तथ्य आहे हे तपासणंही तितकंच गरजेचं आहे कारण मातोश्री अनेकांसाठी हॉटस्पॉट असणं तिथं कडेकोट बंदोबस्त असणं ही तर आता नित्याचीच बाब आहे मात्र अशी चर्चा का झाली त्यामागे नेमका उद्देश काय असेल त्याचा फायदा नेमका कुणाला असेल या सर्व प्रश्नांची उत्तरं पोलीस लवकरच समोर आणतील मुंबईहून निखिल चव्हाण आणि चेतन सावंतसह रशीद इनामदार पुढारी न्यूज 咚咚咚。